Nagpur जिल्ह्यातल्या कामठीत कौटुंबिक वाद सोडवणं एका व्यक्तीला चांगलंच महागात पडलं. भांडणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीच्या गळ्यावर चाकूचा वार झाल्यानं एकाचा मृत्यू झाला. पोलिसांनी मारेकऱ्याला अटक केली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार गणेश लेआउट हनुमान मंदिराजवळ येरखेडा इथं राहणाऱ्या पतीपत्नीत वाद सुरू होता. त्याचवेळी आरोपी महेश जीवनलाल उके याचा मेहुणा वाद मिटवण्यासाठी मध्ये आला आणि आरोपी महेश आपल्या मेहुण्याला मारण्याचा प्रयत्न करत होता. आरोपीची पत्नी आणि लहान मुलाचा रडण्याचा आवाज ऐकून तक्रारदार पारो राठोड यांचा भाऊ पंकज सोळंकी हे देखील भांडण सोडवण्यासाठी तिथं पोहोचले. यावर आरोपी महेशनं पंकजला तू आमच्या भांडणात का पडतोय असं म्हणत पंकज यांच्या गळ्यावर चाकूनं वार केला. पंकज यात जखमी झाले. त्यांना तातडीनं नागपुरातल्या मेयो रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच कामठी पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपीला ताब्यात घेतलं. कामठी पोलीस अधिक तपास करत आहेत.